नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur. आज एकोणतीस जून <clears throat> दोन हजार चोवीस या दिवसाच्या निमित्तानं <clears throat> आपण करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून एक एम बी बी एस ॲडमिशनच्या संदर्भामध्ये भव्य सेमिनार आयोजित करतोय. वास्तविक पाहता ही सेमिनार आपण सोलापूर शहरामधल्या हॉटेल साईप्रसाद एक्झिक्युटिव्ह नावाच्या रामलाल चौकामध्ये असणाऱ्या रेल्वे लाईन्समध्ये रेल्वे लाईन्सच्या ॲड्रेसवरती सोलापूर या ठिकाणी हॉटेल साईप्रसाद एक्झिक्युटिव्ह या ठिकाणी उद्या ठीक दहा ते अकरा वाजतापासून ते चार वाजेपर्यंत आपल्याला एम बी बी एस प्रवेशाच्या संदर्भामधलं एक कॉन्फरन्स आपण आयोजित करतोय. वास्तविक हे कॉन्फरन्स अगदी फ्री स्वरूपामध्ये असणार आहे. याच्यामध्ये कसल्याही प्रकारची फीज असणार नाही. त्याचबरोबर या सेमिनारमध्ये उपस्थित राहणाऱ्या आणि भारत देशामध्ये ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये वेगवेगळ्या मार्क्ससाठी कोणते कोणते उपलब्ध असू शकतात, मार्ग उपलब्ध असू शकतात. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य इतर राज्यामध्ये, बी एम एसमध्ये इतर राज्यामध्ये, त्याचबरोबर संपूर्ण भारतभर ज्या ज्या ठिकाणी आपल्या हाय मेरिटच्या विद्यार्थ्यांना किंवा कमी मेरिटच्या लो मेरिटच्या विद्यार्थ्यांना जाता येऊ शकतं, मॅनेजमेंटच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना कमी फीजमध्ये इतर राज्यामध्ये कुठं जाता येऊ शकतं या संदर्भात इत्थंभूत चर्चा होणार आहे. त्याचबरोबर काउन्सिलिंग प्रोसेसच्या प्रत्येक राऊंडचा लेखाजोखा, त्याचबरोबर काउन्सिलिंग प्रोसेस ही कशा स्वरूपामध्ये असते ह्या सर्व भारत देशातील प्रक्रियेबरोबरच ज्या विद्यार्थ्यांचं बजेट महाराष्ट्र राज्यामध्ये भारत देशामध्ये होऊ शकत नाही आणि एम बी बी एसच करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही सेमिनार फार महत्त्वाची आहे. वास्तविक पाहता ॲब्रॉड एम बी बी एस करावं किंबहुना न करावं या संदर्भामध्ये खूप सारे मिथ किंवा भ्रम विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनामध्ये आहेत. त्या सर्व भ्रम भ्रम आपण घेऊन आपण सर्वजण इकडे यायचं आहे. आपल्याला मार्गदर्शन हे ॲब्रॉडमध्ये एम बी बी एस करण्यासाठी वेगवेगळ्या देशामध्ये किती फीजमध्ये आपल्याला होण्याची शक्यता आहे त्या संदर्भातलं इत्थंभूत इन्फॉर्मेशन आपल्याला या तीन ते चार तासामध्ये मिळणार आहे. पुन्हा एकदा या निमित्तानं सांगेन, ज्या विद्यार्थ्यांना M B B S Maharashtra, महाराष्ट्राबाहेरील सर्व मेरिटच्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर भारत देशामध्ये आणि बाहेर देशाच्या बाहेरील ॲब्रॉडमध्ये ज्यांना ज्यांना एम बी बी एस करायची इच्छा आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर बी एम एस करण्यासाठी महाराष्ट्रामधल्या मेरिटच्या विद्यार्थ्यांना किंवा कमी मेरिटच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामधलं मॅनेजमेंटचं ॲडमिशन बी एम एसचं, त्याचबरोबर इतर राज्यामध्ये असणाऱ्या सर्व संधी पंजाब, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, तामिळनाडू, त्याचबरोबर कर्नाटका, <clears throat> Telangana, त्याचबरोबर कन्याकुमारी या सर्व राज्यामध्ये बी एम एस करण्यासाठी कमीत कमी फीजमध्ये आपल्याला जाण्यासाठीचं मार्गदर्शनसुद्धा या सेमिनारमध्ये लाभणार आहे. वास्तविक पाहता ही सेमिनार हॉटेल साईप्रसाद एक्झिक्युटिव्ह, रामलाल चौक, रेल्वे लाईन्स, सोलापूर या ठिकाणी होत आहे. दिनांक रविवार, उद्याचा दिवस आहे आणि तीस जून दोन हजार चोवीस. मार्गदर्शन करण्यासाठी मी स्वतः आणि आमची टीम या ठिकाणी येणार आहे. वास्तविक पाहता देश देशाबरोबरच विदेशामध्ये सुद्धा, अब्रॉडमध्ये सुद्धा एम बी बी एस करण्यासाठीचा संपूर्ण मार्ग खुला या माध्यमातून आपल्यासाठी होणार आहे. या सेमिनारसाठी कसल्याही प्रकारची फीज आपल्याला लावली झाली जाणार नाही. त्याचबरोबर सेमिनारमध्ये उपस्थित राहणाऱ्यांसाठी आणि ॲब्रॉडमध्ये ॲडमिशन घेणाऱ्यांसाठी आपल्याला सर्वांना एक ई बुक पण आम्ही देणार आहे <clears throat> की ज्या माध्यमातून एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना संपूर्ण पाच वर्षाचे बुक्स आपल्याला ई बुक्सच्या माध्यमातून फ्री मिळणार आहे, ज्यांचं ॲडमिशन होईल त्यांना. त्याचबरोबर ॲब्रॉडमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स घेणार आहे अशा पालकांना आणि आपल्या सेमिनारमध्ये उपस्थित राहणाऱ्या सर्व पालकांना संपूर्ण पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांना अगदी पस्तीस हजार रुपयामध्ये संपूर्ण पाच वर्षात कधी ज्यावेळेस त्यांना जायचं आहे त्यावेळेस सात दिवसाचा स्टे, राहण्याची सोय, कॉलेज पाठवण्याचं आणि संपूर्ण येण्या जाण्याचा खर्च हा सुद्धा आपल्या या सिस्टमद्वारे केला जाणार आहे. तर हे सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला लोक दैनिक लोकमत <clears throat> सोलापूरमधला हॅलो सोलापूर या ठिकाणच्या या पब्लिकेशनमध्ये आज एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या पेपरमध्ये क्वार्टर पेज पब्लिश झालेले. आपल्या सर्वांनी ते पाहून तीच निमंत्रण पत्रिका किंवा हे जे आपण पाठवलेलं आत्ता सध्याचं जो व्हिडिओ आहे हाच व्हिडिओ निमंत्रण पत्रिका म्हणून तुम्ही शंभर टक्के या. कदाचित आपल्या आयुष्याला वेगळाच टर्न मिळू शकतो आणि लाईफमधला एक प्रकाशमान होईल आणि संपूर्ण कन्सेप्ट क्लिअर होण्याचा आपण आजपर्यंत वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून जे करत होतो तो प्रत्यक्ष माध्यमातून आपल्या सोलापूर शहर आणि सोलापूरच्या परिसरातील सर्व विद्यार्थ्यांसाठी हॉटेल साई एक्झिक्युटिव्ह, रेल्वे लाईन्स, रामलाल चौक, सोलापूर या ठिकाणी दुपारी अगदी अकरा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत हे सेमिनार चालणार आहे.
सर्व विद्यार्थी आणि पालकांना या निमित्तानं मी आवाहन करतो आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा की जेणेकरून ते त्या ठिकाणी येऊ शकतील आणि आपल्याला शंभर टक्के मार्गदर्शनाचा लाभ मिळू शकेल. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.